मित्रांनो नमस्कार, TOPA NAYAK FARMING ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल TOPA NAYAK FARMING. ह्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सर्वप्रथम आपला हा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मित्रांनो, खूप दिवसापासून आपल्या ह्या चॅनलवरती आपले व्हिडिओ येत नव्हते. त्यामागचं कारण म्हणजे मित्रांनो, आपलं एक नवीन सॉन्ग आलं आहे. मी स्वतः त्या सॉन्गमध्ये आहे मित्रांनो, ॲक्टर, मेन लीड ॲक्टर. मीच लिहिलेला आहे तो सॉन्ग आणि सिंगिंग पण मीच केलेली आहे. आणि आपला जो चॅनल आहे मित्रांनो दुसरा म्हणजे मेन चॅनल गोरवीरा VIP, गोरवीरा VIP ह्या नावाचा चॅनल आहे आपलं. तर त्या चॅनलवरती हा फुल सॉन्ग रिलीज झालेला आहे. तर तुम्ही तो सॉन्ग पण जाऊन बघू शकता. त्या सॉन्गची लिंक पण मी या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर त्या सॉन्गचं शूट, प्रमोशन वगैरे आणि शेतीचे पण काही कामं होते माझ्या मागं. तर त्या कामामुळं, अशा कामामुळं मित्रांनो मला काही व्हिडिओ बनवणं शक्य झालं नाही, म्हणून मी तुमची सर्वांची माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आणि आजपासून आपले कंटिन्युअली व्हिडिओ ह्या चॅनलवरती येणार आहे, म्हणून चॅनल हा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर बघू शकता तुम्ही माझ्या शेळ्या, तुम्हाला दाखवतो मित्रांनो मी. तर हे बघू शकता किती चांगल्या पद्धतीने आपल्या शेळ्या चरत आहे. जवळपास 5 ते 6 हजार एकर डोंगराळ भाग आहे. किती? 5 ते 6 हजार एकर डोंगराळ भाग आहे. त्या भागामध्ये आपण शेळ्या एकदम फिरस्ती मोकळ्या पद्धतीने चारवतो. कोणाची म्हणजे कोणाची बोलण्याची वगैरे काहीही अडचण नाही, कोणी बोलत नाही, काही नाही. म्हणजे बोलत नाही म्हणजे असं आपण जर बांधाधुऱ्याला जर शेळ्या चारल्या तर कोणाच्या शेतामध्ये जाऊ शकतात, लोक शिव्या देतात, वाईट बोलतात. म्हणून बोलतोय की इथं तसं काही टेन्शन नाही, एकदम चांगल्या पद्धतीने आपल्या शेळ्या चरत आहे, तुम्हाला दिसत आहे मागं. आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही पण आनंद घेतोय दररोज शेळ्यामागं. मी कधीमध्ये येतो मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे. आपल्या शेळ्यांमध्ये रेग्युलर आपले वडील असतात, मी पण कधीमध्ये येत असतो आणि तुम्हाला माहिती तर रेग्युलर आपण देत असतो. तर तुमची काही समस्या असेल, काही अडीअडचण मित्रांनो, एखादी शेळी तुमची बिमार असेल, काहीही अडचण असेल मित्रांनो, कमेंटमध्ये कळवा. त्याचं सोल्युशन आपण करू, त्या बिमारीवर आपण मात करू. नक्कीच कमेंटमध्ये कळवा मित्रांनो, तर त्याचं सोल्युशन आपण काढू. तर ह्या पिरियडमध्ये आपल्या शेळ्या पण काही डिलिव्हरी झालेल्या आहेत, 2-3 शेळ्या. ह्या शेळीने एक बोकड दिला आहे, ती मागची जे दिसत आहे तुम्हाला तिकडे गेलेली आहे, त्या शेळीनं 2 बोकड दिले आहे. म्हणजे 2-3 शेळ्या आपल्या डिलिव्हरी झालेल्या आहेत. तर खूप चांगल्यापैकी आपलं नियोजन चालू आहे. असं जर नियोजन तुम्ही पण कराल, मेडिकल वगैरे नियोजन, शेड व्यवस्थापन, चारा व्यवस्थापन, चाऱ्याची तर आपल्याला काहीच कमतरता नाही मित्रांनो, फुल चारा आहे. आपल्या शेळ्या 8 वाजता सुटतात आणि 5-5:30 वाजता आम्ही बांधतो. म्हणजे जाळी असं गेट खोडलं की लगेच चारायला शेळ्या लागतात मित्रांनो आपले, एक पण मिनिट उशीर लागत नाही. गेट खोडला की लगेच शेळ्या चरायला लागतात.
तर तुम्ही बघू शकता शेळ्यांची क्वालिटी वगैरे पण तुम्हाला दिसत आहे, एक नंबरपैकी क्वालिटी आहे आपली. असं नियोजन आपलं चालू आहे. तर नवनवीन माहिती आपण ह्या चॅनलवरती देत असतो. shelipalan, आपलं कुक्कुटपालन पण व्यवस्थितपणे चालू झालेलं आहे. जवळपास 80 ते 90 पक्षी आपल्याकडे आतासुद्धा आहे मित्रांनो, लहान मोठे. आपण कुक्कुटपालन पण चालू केलं होतं, तुम्हाला मागं मी अपडेट दिली होती. आणि कुक्कुटपालनचा पण व्हिडिओ मी ह्या चॅनलवरती आता टाकणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपला कुक्कुटपालनवरतीच येणार आहे, म्हणून आपला चॅनल हा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर ही छोटीशी अपडेट तुमच्यासाठी कशी वाटली माहिती नक्की कमेंटमध्ये कळवा. तर एवढं बोलून इथं थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.